स्थानिक निवडणुकीत स्वराज्य शक्ती सेना पूर्ण ताकदीने लढणार आहे. त्याच्यासाठी आज लातूरमध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोक जे सामाजिक कार्यामध्ये गेले 30-30 वर्षापासून आहे, ज्यांना संधी भेटली नाही, असे लोकांचा मी आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनामध्ये तुम्हाला संधी आहे, तुम्ही पुढे या. आणि जे स्थानिक निवडणुकीचे जे मुद्दे आहेत, नाली, रस्ते, बिजली, पाणी, आज लोकांना न्याय भेटत नाही, शाळामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, आज महिलांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे, शेतकरींना न्याय भेटत नाही, पीक विमा भेटत नाही, सगळी योजनाच्या फक्त भ्रष्टाचार करून मोठे मोठे मंत्री संत्री लोक फक्त गेले 80 वर्षापासून भ्रष्टाचार करत आहे, ज्याच्यामुळे आज आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र 80 वर्ष मागे आहे.